आम्ही एवढा थांबतो. आता माझ्या लग्नाच्या वेळेस ठीक आहे कोरोना होता, आता त्यांच्या लग्नाला कोण कोण किती वेळ थांबतो ना तेच बघायचं मला.
हा, बरोबर बरोबर
माझ्या साखरपुड्याला पण जेवल्यात कशी सगळी पळाल्यात.
माझ्या लग्नाला कोण आला अर्धा तास थांबले हल्दीला ना लगेच पळाली.
हा, साखरपुड्याला सगळ्याच इकडे वस्तीला, हा फक्त गंधारीलाच नाही.
हा. अर्धा तास थांबले हल्दी.
झगडा चालू आहे, झगडा. जत्राची महिला मंडळ.
कधी बोलली आमची ते वस्तीला आले, आम्हाला पण आठवत नाही.
ए, आई, मी लहान बाबा बरोबर नाही, छोटी पोर कोणची आहे? ते आता दोन वर्ष आले माझ्या सासूचे होते, मी वस्तीला बोलते सुनशी आल्यावर. अरे आपण एवढा बोलतो, बिचारे आजी ऐकते बोल तिकडं.
जेवणाची सोय चालू आहे. आ. भात आहे ना, मग मी कुठं काय बोललो दुसरा काय भात आहे. हो ना हो. सदर पाहुणे मंडळी जाम आल्यात. गुढीपाडव्याची जत्रा पडघ्याची.
अरे काही नाही, ते जुन्या होत्या तर नवीन झाल्या. आता या इकडे निघते आता ते भरलेल्या निघल्या. त्या बाजारात येऊन चालल्या सगळ्या. ते आपले काम करायला पाहिजे, पॅकिंग करून ठेवायचे ना सगळ्या.
जाऊ दे, तुम्हाला माहिती बाया बाया जमल्या का जाम जेवणाची सोय.
अरे आम्ही पहिल्यांदा सांगितलं आम्हाला पोर पास नाही आहे तरी पाणी घेऊन आलो.
ए पण तेव्हा ही पोर आला होता ना, ही पोर आली होती,
त्या पोरीला डाग होता.
ही पोर आला होता ना.
ही पोर आला होता, आता ही पोर आ-
या पोरीचे केसच नाही पडला.
हा.
रुपया तीन तीन नाही हे तुम्ही जेवले का?
ए, दीपक, तू पण ये ना.
आता बसतो ना जेवायला. खाना खा रहा है गाइस, तुम भी आ जाओ खाना खाने को.
नाही.
<laughs> बाबा या जेवायला. <laughs> हा या जेवण. छोटा डॉन
नितीन दादा, रियान दादा, नितीन मेहर.
असा घास आहे बघ ना. तो गाइस अभी हम खाना खा रहे. मग जाऊ आपण जत्रा फिरायला. कसा आमच्या गुढीपाडव्याची जत्रा आहे, लय लय मोठी आहे, लय म्हणजे लय लय मोठी आहे.
जत्रा कोणची?
नारायण वारके.
नारायण वारके आमचा आजोस आ बाब हा माझा पंजोबा तो स्वतः सोंग घेऊन निघाचा जत्रा भरवाचा.
आजोचा आजो आजोचा वास.
तिथून ही जत्रा चालू झाली. नारायण वारकेचा बोडवा त्या बोलतात, तिथून ही जत्रा चालू झाली. आमचा पंजोबा घेऊन निघाचा. पडगेवालो न हो, तुम्हाला माहित नसत जत्रा कोणी चालू केली, तर जत्रा चालू केली आमच्या नारायण वारकेनी, आमच्या पंजोबानी. आता तुम्हाला माहित झाला असेल, तरी माहित नसेल तुम्ही विचारा कोणला पण, <laughs> धमकी नाही देत मी, विचारा. <laughs> आता जेवतो. हा नारायण वारकेचा बोडवा आता पण नाव वाजलेला आहे. हा नार्या ते ते <laughs> जाऊ दे. आता मी ब्लॉग सध्या एंड करतो, ते इथं आता जास्त इज्जत काढतो. <laughs> तर मित्रांनो मस्त जेवण वगैरे करून झाला, आम्ही चाललोय कुठं? आमची जत्रा फिरायला. आपल्या सोबतीला रवींद्र वारके आत्या, बारकी आत्या, बारकी आत्या, दोन्ही पण बारकी आत्या, मोठी मोठी आत्या आली नाही ना. आपली मित्र परिवार, हो हो काय ती फॅन पेज ना आमची वहिनी, हो हो एक नंबर वहिनी लागते का काय मजा.
वहिनी वहिनी ओ वहिनी, विषय काय होता? विषय काय होता?
असं असं जावई पाहुण्यानं बोलवलं नाही, कंजूस एक नंबरचं.
यो कंजूस जावाई.
बाबो मी पाहुण्यांना बोलवलाय पण पाहुण्याला यायला नाही भेटला, तर मी काय करणार त्यांना तुम्ही सांगा. तर आपल्या सोबतीला जोडलेले आहेत आमचे प्रणय सतीश का.
काले कवटे, काल्या कवट्या, काल्या कवट्या.
हो हो ये तो गोरा नाही दिख रहा. हं, मोठे बा. हो हो चला.
अरे टावेला फोटो नको घेऊ.
टावेल आला आता, टावेल वर फोटो काय व्हिडिओ आली अख्खी टावेल वर. शूटिंग आजच चालू झाली ना, काल मेन होता पण काल मी बिझी होतो म्हणून शूटिंग काढायला जमली नाही काल. बाबा काल काल गोंधळ तुम्हाला सांगतो एवढी मजा होती ना काल. पण आज जाऊ दे, आपण आज जत्रा एन्जॉय करू. कालोखा ते उजेडात गेल्यावर चालू करतो. तर मित्रांनो यो आहे हर्षद. कोण आहे? मी रोज म्हणजे हर्षित, हर्षित, हर्षित बरोबर. मी जात असलो ना का रोज आवाज देतो बाबा दिप्या काका, दिप्या काका. मग मला बरं वाटतं दिप्या काका आवाज दिला का, मग लगेच मी जातो जवळ. आपला काम बेकार आहे. गावदेवी मंदिर कसा सजवलं एक नंबर. काल आलो नाही दर्शन जेवायला, काल जरा बिझी होतो, आता लांबूनच दर्शन जेव. मित्रांनो फायनली बोडव्यात झाली आमची एंट्री ड्रेसमधून. हा भाऊ बरं आहे ना?
बरं बरं हा लगीन लगीन दीपेशनी केला.
हा आ?
लगीन केला, बरं लगीन केला.
चलो आता जत्रा फिरायला केली आपण स्टार्ट. फायनली आता पोचलोय जत्रेत. जत्रेत पोचलो ना बाबा रुपायची मित्र परिवार बाबा आपल्यालाच मित्र परिवार नाही ना. आपण या उसा या उसामध्ये कुठं दिसा पण.
बाबा इकडे काय, इकडे काय, इकडे
चल इकडं आईला या. हा?
क्या रे कवड़े में छोटा बच्चा हो क्या? छोटा बच्चा नहीं, वो दिल तेरा है.
ए दिल का सूरज का है
सूरज का नहीं, रुपया का है, रुपया का दिल बहुत आवारा है ना.
वो ऊपर तेरा है, तेरा है. चलो ओ मंचुरियन चायनीज भेल नूडल्स, त्याच्या जोडीला पालना फ्री. माळा हाव.
फाउंडेशन लावून आला.
होतो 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 पोऱ्या होतो पोऱ्या.
हा हो. या बा, मजाक नाही रे बाबा. थांबला काय रे यो?
पैसे संपले.
हा, त्याच्या बापाची लाईट खपली काय?
कामातले
बघा कशी पब्लिक आहे. चला, लय बेकार पब्लिक आहे.
बाबा
पुढं जाऊ पुढं. शेणचा वास लय ना बेकारचा वास. हो, कुठं आलाय?
अरे जत्रा आले पडग्याच्या.
कुठल्या?
अरे पडग्याच्या एड्या.
काय बोलतो?
मग जा जा जा, रात्री सोंग मागला का?
जाऊ का मग? हो हो,
ए वहिनीला नाही आणली,
चल टाटा.
वहिनीला नाही आणली.
नो नो,
तेहतीस नंबर जर्सी वाला
ए इथं पोरी असं आता फेकून तरी बघितली असती बायको कोण.
हो हो, तेहतीस.
ते आहे का बेकार घे चल.
चला काय, पुढे जाऊ पुढे जाऊ. लय बेकार गर्दी आहे. ओ हो हो हो, चलो. बंद झाला आहे, घरी जा. ए घरी जा.
ए पाण्यात बसत आहे ना, पैसे भरशील ना?
ह्या जिथं जाताय तिथं असताय.
या सगळीकडे असताय.
या कुंभेरी नदीवर पण असताय, या पडक्याच्या जत्रेत पण असताय, या पडक्याच्या शाळेजवळ पण असताय. जत्रेत कशाला आलो काही समजत नाही. जो येतो तो बोलतो साखरपुडा साखरपुडा. जत्रेत कला आलो रे मी? नसता केला तर बरा आला असता. जत्रेत आलो नसतो तर बरा आला असता.
ए थांब नका रे. ए एक मिनिट एक मिनिट थांब, मी आलोय जरा वस्तू घेऊन आलो एक.
नसता आलो बरा आला असता. हा हा, Okay okay. देवा, या वर्षी एकटा आलोय, पुढच्या वर्षी जोडीनी येऊ दे. जोडीनी जोडीनी येऊ दे पुढच्या वर्षी.
मी पण मी पण
या वर्षी एकटाच आलोय. इथं जाम जोडपे दिसतात मला जाताना.
ए मग मला तू तुम्हारा नाम नाहीये.
म्हणजे तुझी मेवणी नाही देणार का मला?
माझी मेमणी नाही, मी एकच बायको घरी, तिला बहीणच नाही.
एकुलती एक. देवा, या वर्षी सिंगल आले, पुढच्या वर्षी जोडीने येऊ दे, कारण की इथं जाम लफडी दिसतात.
त्यात आम्ही सिंगल दिसता. उदाहरण द्याव का उदाहरण?
उदाहरण नको द्याव, लोकांना दाखवला या जत्रेत कॅमेरामध्ये ना, तर बाबा घरी गेल्यावर फिट कानपट फोडतील त्यांचं.
नाही तर होता ना उदाहरण.
नको उदाहरण नको द्याव. बाबा कवडे बा, पैसे जिकायचा पण आहे. हा या घे ना तुझ्या पोरांना, तुझ्या पोरांना.
कोणला मला लगीनच नाही आला.
हा तू आहे ना. चलो, अरे वा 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 वा, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. चला चला चला, जत्रेत आपल्याला खायला भेटणार आहे आता. चला,
चला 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 बोलतो का करतो.
नाही, जत्रेत आता आपल्याला खायला भेटणार आहे, स्पॉन्सर भेटलाय. चला, बघितला कसा काम आहे?
आम्हाला पण घे.
बघितला, दिसत नाही म्हणून खांद्यावर घेतलाय माझ्या भावानी, खांद्यावर. बघा कशी जत्रा पब्लिक आहे. माझ्या भावानी खांद्यावर घेतलाय, भावाचा डोकाच दिसतो. हे पाडतील, ढकलू नका.
हो हो, पब्लिक लय बेकार आहे.
ही पब्लिक नाही, ही संघा काली काली म्हैस आहे.
हो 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 ना, सगळ्यांना I love you so much.
मग गोऱ्या गोऱ्या का काय आहेत?
चलो टाटा टाटा टाटा. अरे सांगते जास बघा ना.
ए भैया कितना? पन्नास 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 रुपये. जाऊ का मग?
नहीं रे भाई, अरे मैं तो बात, अरे यार घर पे लेके जाना पड़ेगा, तोड़ गया तो यार.
ए भैया एक ही
कली हो देख, कली फूट गया हो देखो.
भाई मैं इतना सा छोटा सा बच्चा है, मेरे को लेगा ना?
जुनी आठवण एकदा
नहीं लेगा ना, लेगा ना, घ्या ना मला पण.
हाँ जा इधर जा, हाँ जा.
हा ए चला, ए चला चला.
ए देखो कितने का बंसी है?
वे बॉक्स मतलब इसका पूरा पैसा देना पड़ेगा.
हाँ पूरा पैसा पैसा
अरे ये, ये इतना तो हमको जो महीने में पेमेंट भी नहीं मिलता होगा.
डेढ़ लगेगा.
डेढ़ लगेगा बस इतना.
हाँ
डेढ़ रुपया, डेढ़ लाख, डेढ़ लाख मार आमच्या, डेढ़ लाख मार, एक मार ना एक अर्धी मार.
जुबा बोलो जुबा केसरी.
दीड मार. ए नाही नाही
ए मला जायचंय.
जाऊ दे चला चला चला, जाऊ दे जाऊ दे, आता काय नाही घेत आता काय करायचं त्याला, जाऊ दे.
आता तू मर, तू मर.
काय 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 बोलव होता तुला तो? बोल ना. पन्नास रुपये तुला वाटलं पोर देतो काय रे पन्नास रुपयात? <laughs> आय.
उद्या व्हायरल होली हो.
हो हो ओ ओ आ, शबनम का आशिक. ओ ओ चलो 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 ओ चला. भाई कॉन्ट्रो काढायला लागलेत, कॉन्ट्रो जाजत बसाला, ओढीत बसाला कॉन्ट्रो काढायला लागलेत, कॉन्ट्रो. हो हो कॉन्ट्रो निकाल रे.
ये पैसा वैसा निकालने का बाबा अपना अपना बैठने का रे. ये इधर जहर खाने को पैसा नहीं रे, तू जा रहे.
हे बघ आई. बाई चिडून दाखवतात आम्हाला बसायचा नाही म्हणून. बसायचा असताना आता जात घरी येऊन गेलो असतो. उघडी झाले चालू, यांची आवाज टाईट आहे. हो हो तुम्ही किती घाबरले होते, आम्हाला सगळ्यांनी बघितलेलं आहे.
हे तुम्ही ब्लॉग कशाला काढणार आहे?
ब्लॉग डायरेक्ट डायरेक्ट दिसते तुम्ही, डायरेक्ट दिसते तुम्ही, डायरेक्ट दिसते तुम्ही.
गेलो डायरेक्ट.
लय बेकार हवा टाईट झाले बाबा पोराची. दोन वाघ उतरतात बघा. आई बाकीची चार चार वेळा बसतात.
बसलो असतो पण साहेब वरतून बघवत आम्हाला, खाली उतर बोलतो, खाली उतर.
<laughs> एक नंबर मस्त. चला चलो गाईस. सोंग आलाय मित्रांनो, सोंग बघा तुम्ही. गाइस बोर ले रहा है, बोर
खाली फोडणी लागाया
बोर ले रहा है. बोरा पण आवरी माग आण तर काय सांगायचा बाबा, लय रागन बघते, लय रागन बघते, मारत का काय तर आता.
बाबा ऐकूनच टेन्शन आला. तू सासूबाईला झाला घे काय तुझी.
त्याची जत्रा खाली झालेली दिसते. आता बोरा घेऊन मला वाटतं घरी जायचा प्लॅन करावा, बरं झाला. घरी जाएंगे और बोरा खाएंगे.
कोणाला घेतो मी?
नाही
काय बांडली घेतल्यात काय खेळायला?
ए गमेले घेऊन चालला वाईट वाटतं मला. ही डोंबिवलीला घेऊन चालली होती तुम्ही.
बा- अरे काय रे तो आहे?
यो कोण नाही, कोण लागेल हो?
जाऊ दे, काय बोलतो हा.
तू बाबा लागल, तू बाबा
काय काय चला जाऊ पुढे.
बाबा लागल. हा हा मी पण आहे बाबा, यो पण आहे.
अरे चला, कसा झाला आपला बोडवा नाही एन्जॉय एक नंबर ना गाईज. तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच कॉमेडी फनी व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरात लवकर अपलोड होत राह होत राहतील. कसं जरा गार पाणी पिलाय म्हणून बोबडी जरा तर अशी वाकडी तिकडी बोलते. ही जीप आहे ना जीप, ही लय बेकार, कुठं पण जाते.
माझीच नाही सगळ्यांच्या. तर मित्रांनो, आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा. कारण की लय दमलोय, जास्त काही बोलायला टाईम नाही. तुम्ही एवढा माझा लेक्चर ऐकणार पण नाही, मला माहिती, स्किप करतील असे कत कत कत. तसंच मी तुम्हाला सांगतो, टाटा, लव you.